नमस्कार, आपण ऐकत आहात Shabda Sanvad, कथा, आठवणी आणि प्रेरणेचा एक मनमोकळा प्रवास. ऐकूया सौ सोनाली असनोटकर यांची कथा, मुलांसाठी आपण काय सोडतोय. वाचन सौ श्रद्धा राणे पोवार. आज मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. आपण घर स्वच्छ ठेवतो, पण घराबाहेरचा कचरा कुठे जातो याचा कधी विचार केला आहे का? आपण टाकलेला एक पिशवी कचरा कधी मातीला, कधी पाण्याला आणि शेवटी आपल्यालाच त्रास देतो. आज आपण बोलणार आहोत कचरा, प्रदूषण आणि लँडफिल, म्हणजेच आपला कचरा साठवण्याची ठिकाणं वाचवण्याबद्दल. कचरा म्हणजे नेमकं काय? आपण म्हणतो कचरा आहे, फेकून देऊ. पण खरं सांगू का, कचरा नष्ट होत नाही, तो फक्त आपल्या नजरेआड जातो. घरातून रस्त्यावर, रस्त्यावरून गाडीमध्ये, गाडीतून लँडफिलवर. आणि लँडफिल म्हणजे पर्वतासारखा साठलेला कचरा. तर लँडफिल म्हणजे काय आणि तो का धोकादायक आहे हे आपण समजून घेऊया. लँडफिल म्हणजे प्लास्टिक, अन्न कचरा, सॅनिटरी वेस्ट, रबर, इलेक्ट्रॉनिक कचरा सगळं एकत्र साठवलेलं एक ठिकाण. तिथे विषारी वायू तयार होतो, माती खराब होते, भूजल दूषित होतं, आजूबाजूला आजार पसरतात. आपण जे पाणी पितो ते पाणी लँडफिल खालूनच येतं. सर्वात मोठी चूक, कचरा जाळणं. अनेक ठिकाणी काय होतं, प्लास्टिक जाळलं जातं, कचरा जाळला जातो आणि राख झाडांना टाकली जाते. पण सत्य काय आहे? प्लास्टिक जाळणं म्हणजे हळूहळू विष पसरवणं. त्या धुरात असतं कॅन्सरकारक रसायनं, श्वासाचे आजार, हॉर्मोन बिघाड आणि ती राख ती राख मातीमध्ये मिसळते, भाजीमध्ये जाते आणि शेवटी आपल्या ताटात येते. किती भीतीदायक आहे ना हे? आता ह्यावर उपाय काय करू शकतो आपण? खूप सोपे आहेत. आपल्याला जग बदलायची गरज नाही, फक्त सवय बदलायची आहे. तर आपल्याला काय करायचंय? फक्त दोन डबे ठेवायचे. एक ओला कचऱ्यासाठी, म्हणजेच भाजी, फळांच्या साली, अन्न ह्यासाठी, याचं खत बनतं. आणि दुसरा सुका कचरा म्हणजे प्लास्टिक, पिशव्या, रॅपर हा वेगळा साठवायचा.
बस एवढंच साधं करायचं आहे. आणि प्रत्येक घराने हे केलं तर काय होईल माहितीये? जर ओला कचरा वेगळा ठेवला, प्लास्टिक जाळलं नाही, कमी वापरलं तर लँडफिल भरायचं कमी होईल, रस्ते स्वच्छ राहतील, पाणी स्वच्छ राहील, मुलांचं आरोग्य चांगलं राहील. हे सरकारचं काम नाही, हे आपलं कर्तव्य आहे. प्रत्येक आई वडिलांसाठी आणि मुलांसाठी एक संदेश म्हणजे, आपण म्हणतो आपल्या मुलांचं भविष्य सुरक्षित असावं, पण मातीच विषारी असेल, पाणीच घाण असेल, हवाच दूषित असेल तर पैसा काही कामाचा नाही. मुलांना शिकवा, प्लास्टिक जाळू नका, कचरा वेगळा ठेवा, झाडांवर प्रेम करा. चला तर मग आज आपण एक वसा घेऊया. आजपासून ओला आणि सुका कचरा वेगळा ठेवू, प्लास्टिक जाळणार नाही आणि ह्याच सगळ्या गोष्टी इतरांनाही सांगू, कारण स्वच्छ पृथ्वी हीच खरी संपत्ती आहे. काय मग मंडळी, आवडला का आजचा विषय? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Shabda Sanvad या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्याकडे सुद्धा अशाच गोष्टी असतील तर मला माझ्या ईमेल I डीवर नक्की लिहून पाठवा. आपल्या चॅनलला अनुसरून असतील तर त्या मी नक्की सादर करेन. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका नवीन विषयासोबत. आजचा विषय पूर्ण ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.